नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे delicious recipe Ankita with Aai या यूट्यूब चॅनलमध्ये. संध्याकाळच्या वेळेच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी अत्यंत टेस्टी आणि ज्युसी अशी आज रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे, ती म्हणजे chicken patties. ही रेसिपी अत्यंत सोपी आणि एकदम टेस्टी अशी रेसिपी आहे. ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला अत्यंत कमी साहित्य लागतं. चला तर, आणि हे थंडीचे दिवस आहेत तर असं छान अशी झटपट रेसिपी एन्जॉय करूया. त्यासाठी आपण इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये बोनलेस चिकन घेणार आहोत. त्यामध्येच आपल्याला 1 इंच आलं, 7-8 लसणाच्या पाकळ्या, 2 मिरच्या आणि भरपूर सारी कोथिंबीर घ्यायची आहे. त्याचप्रमाणे थोडीशी आपण पुदिन्याची पानं देखील घेणार आहोत. यामध्ये आणखीन आपण एक बटाटा घेणार आहोत. बटाट्याची साल काढून तो कापून घेतला आहे आणि हे सर्व आपण आता मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. तुमच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व एकत्र वाटलं जात नसेल तर थोडं थोडं करून वाटून घ्या. आणि हे बघा, आपल्याला अशी छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. यामध्ये आता आपण वरून मैदा टाकून घेणार आहोत. तुम्ही इथे तांदळाचे पीठ देखील वापरू शकता. मी इकडे एक मोठा चमचा मैद्याचा वापर करत आहे. त्याचप्रमाणे एक वाटी कांदा घेतला आहे, बारीक चिरलेला कांदा आहे. यामध्ये आपण 1 चमचा गरम मसाला टाकून घेणार आहोत. 1 ते 1.5 चमचा लिंबाचा रस टाकत आहे आणि अंड्याचा व्हाईट बल्ब जो असतो तो घेणार आहोत. येलो काढून घ्यायचा आहे आणि व्हाईट योक आहे ते टाकून घेऊन हे सर्व छान एकजीव करून घेणार आहोत आपण. आणि आपलं हे जे बॅटर आहे ते छान असं सॉफ्ट बॅटरच आपण बनवून घ्यायचं आहे. त्यामुळे जे आपले पॅटीस जे आहेत, आपण जे कटलेट बनवणार आहोत ते छान असे ज्युसी बनतील. आपण हे सर्व एकजीव करून घेतलं आहे, पण ह्यामध्ये माझं मीठ टाकायचं राहिलं होतं म्हणून मी मीठ टाकून घेत आहे आणि पुन्हा छान एकजीव करून घेणार आहोत आपण. हे मिश्रण थोडं पातळ बनतं, पण ह्याचे जे ज्युसी कटलेट जर तुम्हाला हवे असेल तर हे ह्याचप्रमाणे ह्याच स्ट्रक्चरचं आपलं बनलं पाहिजे. आता हे बघा, हे असं हातावरती घेऊन तुम्ही पाण्याचा हात घेऊन किंवा तेलाचा हात घेऊन हे छान असे हातावरती आकार देऊन घेऊ शकता. आता आपण हे सर्व तेलामध्ये सोडून घेणार आहोत. तेल छान गरम करून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर आपण हे फ्राय करून घेणार आहोत. त्यामुळे ते छान मध्येपर्यंत शिजले जातील. हे बघा, असे सुंदर असे फ्राय होतात आणि अगदी पटकन बनवून तयार होतात आणि खूपच छान लागतात. तुम्ही ह्याचे बर्गर वगैरेसाठी सुद्धा हे पॅटीस वापरू शकता, खूप छान बनतात. चला तर आपण हे उलटसुलट करून दोन्ही साईडून छान असे शिजवून घेऊया. शिजल्यानंतर छान हे असे टम्म फुगले देखील जातात. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा रंग आला आहे आणि खूप छान असे बनवून तयार आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही बनवून घेऊ शकता. मी इथे काही पॅटी जे आहेत ते कबाब पॅटीससारखे तळून घेत आहे. बघा, त्या साईजमध्ये तशा प्रकारे तुम्ही शेप देऊन हे तळून घेऊ शकता किंवा तुम्ही ह्याला स्टिक लावून जरी फ्राय केले तरीसुद्धा खूप छान असे फ्राय होतील आणि खाण्यासाठी इझी जातील. पण तुम्ही कुठल्याही आकारामध्ये बनवून घ्या. गॅसची फ्लेम फुल न करता मीडियम फ्लेमवर आपण हे तळून घेणार आहोत, त्यामुळे ते पूर्ण मध्येपर्यंत शिजले जातील.
चला तर ह्याचप्रमाणे मी सगळे पॅटीस तळून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही साईजमध्ये बनवा. लहान मुलांची पार्टी असेल, संध्याकाळचा स्नॅक्स असेल किंवा बर्गर पॅटीस बनवायचे असतील तर ही पॅटीस अगदी परफेक्ट असे पॅटीस बनतात. खूप कमी वेळामध्ये बनतात, खूप कमी साहित्यामध्ये बनतात आणि अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. तर थंडीचे दिवस छान असे चालू आहेत आणि संध्याकाळी काहीतरी चटपटीत खायचं असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. ब्रेड क्रम्सवाले क्रिस्पी पॅटीसची देखील रेसिपी मी शेअर केली आहे. त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ती देखील बघू शकता तुम्ही. ती देखील सोपी रेसिपी आहे. चला तर नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.